नंतर जर बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की आपण जर चेक जर केलं तर एकदम सिम्पल आणि साधा पेपर आला होता. त्याच्यामध्ये मराठीचे प्रश्न हे खूप कमी दिसतात तुम्हाला. तिथं 8-9 किंवा आपण 10 प्रश्न म्हणू शकतो. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर मॅक्झिमम भर जर बघितलं होतं मुंबई पोलीस भरतीच्या पेपरवरती तर आपण म्हणू शकतो मॅथ रिझनिंग आणि काय असेल त्याच्यामध्ये GS. GSवर भरपूर तुम्हाला तिथं काय दिसतात, प्रश्न दिसतात. जसं मी तुम्हाला मागच्या काही लेक्चरमध्ये सांगितलं होतं की <clears throat> जर बघितलं तर याच्या अगोदरच्या पेपरमध्ये मराठीवर जास्त भर दिलं होतं, त्याच्या अगोदरच्या पेपरमध्ये जर बघितलं तर GSवर भर दिलं होतं. आणि असं जर बघितलं तर ते एक ट्रेंड चालू होतं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं याच्या अगोदर की या पेपरमध्ये GSवर तुम्हाला मॅक्झिमम काय दिसणार, प्रश्न दिसणार, किंवा करंट अफेअर्सवर तिथं काय दिसणार, तुम्हाला प्रश्न दिसणार, असं आपण तिथे चेक केलं होतं. आता समजून घ्या मित्रांनो, हा जो पेपर आहे आपल्याला पूर्णपणे विश्लेषण करायचा आहे. त्याच्यापैकी जर बघितलं तर मराठीचे मी प्रश्न इथं काय करणार आहे, विश्लेषण करणार आहे. तर चेक जर केलं, हां आहे सगळेजण लाईव्ह, ओके, काही अडचण नाही, ठीक आहे, ओके. चला तर मी उमेश राठोड आपल्या सर्वांचं स्वागत करतोय NAYAK ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आता बघा इथं मुंबई पोलीस पेपर जर बघितलं, याचं विश्लेषण मराठीचं आपण चेक करताय आता सध्या 2025 म्हणजे काल झालेला जो पेपर आहे तो चेक कर. बघा इथं पहिला प्रश्न विचारला होता त्यांनी, एकदम सिम्पल होता बेटा. इथं जर चेक केलं तर जर जर या, ठीक आहे, समजून घ्या की आपण म्हणू शकतो काय म्हणतो, जर जर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द त्यांनी विचारलेला आहे. विरुद्धार्थी म्हणजे आपल्याला माहित आहे अपोजिट शब्द त्यांना विचारलेला आहे. एकदम सिम्पल तिथं प्रश्न होता. आता बघा जर्जर म्हणजे आपण म्हणतो ना की एखादा व्यक्ती जर जर्जर झाला असेल किंवा समजा आपण म्हणतो की वृद्ध जर झाला असेल, म्हातारा जर झाला असेल, आपण म्हणतो ना त्याला की तो जर्जर मेला तिथं, बरोबर आहे, मरण पावला. इथं समजून घ्या की जर्जर बघितलं वृद्ध, त्याच्यानंतर जर बघितलं रोगी आणि त्याच्यानंतर जर बघितलं अशक्त, तर हे सेम मिनिंगचे शब्द दिसतात तुम्हाला. काय दिसतात? अशक्त, रोगी आणि वृद्ध, आणि जर्जर पण त्याच्यामध्ये मिक्स होतो. पण तुम्ही जर बघितलं निरोगी, तुम्हाला असं एक वर्ड दिसत आहे, म्हणजे एकदम सिम्पलच होता, याच्यामध्ये काही एक्सप्लेन करण्याची जास्त हे नाही. निरोगी शब्द जर बघितलं तर याला अपोजिट आहे तो, कोणाला? जर्जरला. कारण की इथं निरोगी ज्याला रोग नाही काही, बरोबर आहे की नाही, तो तंदुरुस्त आहे, बरोबर आहे, त्याला काय म्हटलं जाते? निरोगी. म्हणून याचा फायनल आन्सर काय देणार बेटा हे समजून घ्यायचं, कारण की बाकीचे जे शब्द दिसतात तुम्हाला हे जर्जरला काय दिसतात, समानार्थी दिसतात, पण विरुद्धात एकच शब्द दिसतो, म्हणून याचा आन्सर काय जाणार, फक्त ब नंबर, म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, निरोगी. ठीक आहे, राहील का लक्षामध्ये? ठीक आहे, कोणाला काही अडचण याच्यामध्ये आहे का? चेक करा, निरोगी आन्सर येणार त्याचं. जर्जर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला, तर त्याचं काय येणार, निरोगी. ठीक आहे, हे आपण सगळं बॅचमध्ये शिकवलेलं आहे तुम्हाला, ठीक आहे ना. ओके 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 सर, चला समोर जाऊया आपण, काय म्हणतो तो.
हां, आता बघा एकदम सिंपल इथं आपण म्हणू शकतो काळावरती त्यांनी प्रश्न विचारला होता की तो मुलगा कबड्डी खेळत आहे. तो एक थर्ड पर्सन आहे, तृतीय आपण म्हणू शकतो की इथं जर बघितलं तो मुलगा कबड्डी खेळत आहे. मग मी तुम्हाला सांगितलं तर त आहे जर असेल, बरोबर आहे, वाक्यामध्ये काय आहे तुमच्या त आहे, तर हा वाक्य जर असतो बेटा हा वर्तमान काळ म्हणजे आहे हे वर्तमान काळ सांगतो आणि त काय सांगतो की ती क्रिया तिथं चालू आहे. मी म्हणत आहे की मी पुस्तक वाचत आहे म्हणजे माझी ॲक्शन आता चालू आहे, रनिंगमध्ये आहे मी, बरोबर आहे, आता आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मी खेळत आहे, बरोबर आहे, मी जेवण करत आहे, त आहे त आहे वारंवार काय होत आहे तिथं रिपीट होत आहे. म्हणजेच काय लक्षात ठेवा, जेव्हा त आहे हा पॉईंट तुमच्या शेवटी वर्बच्या शेवटी किंवा आपण असं म्हणू शकतो क्रियापदाच्या शेवटी दिसतो, म्हणजे त आहे, तर हे वाक्य कोणत्या काळात आहे असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. वर्तमान काल म्हटलेलं आहे त्यांनी, तर हे आपण म्हणू शकतो वर्तमान काळामध्ये आहे, पण तो कोणत्या वर्तमान काळामध्ये आहे तर हे सांगता सध्या तरी याच्यावरून लक्षात येणार नाही. आता समजून घ्या वर्तमान काळ येणार नाही. त्याने काय म्हटलेलं आहे भूतकाळ, हे पण तिथं येणार नाही, हे पण लक्षात ठेवायचं, कारण की सध्या ॲक्शन चालू आहे, सध्या क्रिया त्याची चालू आहे. त्यानंतर जर बघितलं तर आपण म्हणू शकतो समोर काय दिलेलं आहे अपूर्ण वर्तमान काळ आणि इथं काय दिलेलं आहे अपूर्ण भूतकाळ. म्हणजे तो असं म्हणत आहे का तो मुलगा कबड्डी खेळत होता, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला तो खेळत होता कुठं तर पास्टमध्ये, कुठं तर भूतकाळामध्ये आपण म्हणू शकतो भूतकाळामध्ये, भूतकाळ, बरं आहे. खेळत होता, त होता जर असता काय म्हणतो इथं मी त होता, काय दिसतो इथं त होता, त होताच अर्थ काय झालं की तो आता खेळत नाही, बरोबर आहे, आता खेळत आहे का नाही, याचा अर्थ झाला की तो खेळत होता, याचा अर्थ तो मागं कुठंतरी खेळत होता, बरोबर आहे की नाही. आत्ता तो खेळत आहे असं त्याचं म्हणणं आहे, खेळत आहे याचा अर्थ काय बेटा अपूर्ण वर्तमान काळ, काय तो अपूर्ण वर्तमान. या अपूर्ण वर्तमान काळाला तुम्ही चालू वर्तमान काळ पण म्हणता, बरोबर आहे, यालाच काय म्हटलं जाते चालू वर्तमान काळ, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. काय असेल तो चालू वर्तमान काळ किंवा अपूर्ण वर्तमान काळ पण आपण त्याला म्हणू शकतो. पॉईंट क्लिअर का? ओके, हां ठीक आहे, ओके ओके, काय अडचण नाही ना? समोर जातो, चेक करा इथं काय म्हणतो. नेक्स्ट प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंग भेदाने बदलत नाही? पहिली गोष्ट हे समजून घ्या, इथं नाही म्हणत आहे तो लिंग भेदाने बदलत नाही. आता याच्यामध्ये जर बघितलं तर लिंगभेदाने बदलणारे तीन तुम्हाला ऑप्शन दिसतात, तीन पर्याय दिसतात तिथं की ते सर्वनाम लिंगभेदानुसार बदल असतात. आता बघा हा जो तो आहे तोच आपण ती करत असतो किंवा ते करत असतो, तोचं काय करतो बेटा आपण, तो किंवा तोचं ती किंवा ते. जसं मला सांगा पुरुष जर असेल तर आपण तो म्हणत असतो, त्याच्यानंतर स्त्री जर असेल तर ती म्हणत असतो, आणि अनेक जर असेल किंवा समजा आपल्याला सांगता येत नाही आहे, बरोबर आहे, पुरुष आहे की स्त्री आहे हे सांगता येत नाही आहे, तर आपण काय म्हणत असतो, ते म्हणत असतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला की तो जो सर्वनाम आहे हा लिंगभेदानुसार काय बदलणारा सर्वनाम आहे. पण मला सांगा तो काय म्हणत आहे की नाही, कोणता तिथं समजा चेंज होत नाही, बदलत नाही, तर हा बदलतो, बरोबर आहे. हा आन्सर येणार आहे का माझं, तर नाही. त्याच्यानंतर चेक करून घ्या मी, ठीक आहे, काय दिसतो इथं मी, त्याच्यानंतर तो आपला आन्सर असणार आहे. पण मी हे बाकीचे ऑप्शन तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. बघा जो जो जर बघितलं तर हे पुरुषासाठी वापरलं जातं, जो जी जे, मग इथं लक्षात ठेवायचं जो जी जे, जो जी जे, याचा अर्थ काय झाला बेटा की हे लिंग भेदानुसार बदलणारे सर्वनाम आहे. कुठला, तर जो नावाचा, कारण की याचं एक्सप्लेनेशन जर बघितलं आपण जो जी आणि जे हे तुम्हाला दिसतात, बरोबर आहे. पण इथं जर बघितलं ना, हा काय दिलेला हा, आता आपण जर बघितलं हा ही आणि काय दिसतो इथं हे, हा ही हे, हे पण काय दिसतं लिंगभेदानुसार बदलणारे सर्वनाम आहे. पण एक दिसतो तुम्हाला की काय दिसतो इथं मी, काय दिसतो इथं मी. आता मला सांगा मी जर पुरुष जर असेल तर मी म्हणणार की मी खेळत आहे, बरोबर आहे. एखादी स्त्री जर असेल तर ती पण काय म्हणेल बेटा, मी खेळत आहे. पॉईंट कळालं का? म्हणजे मला असं सांगायचं आहे की स्त्री पण मीच वापरत आहे तिथं सर्वनाम, आणि पुरुष पण काय वापरत आहे तिथं मी, आयच घेणार सगळे इंग्लिशमध्ये जर बघितलं तर इथं समजून घ्या की हा जो मी नावाचा सर्वनाम आहे हा लिंगभेदानुसार बदलतो का नाही, बरोबर आहे. म्हणून याचा फायनल आन्सर काय जाणार, फायनल आन्सर त्याचा जाणार मी, मी माझा आन्सर येणार, बरोबर आहे. हे कोणी कोणी तिथं टिक करून आलेलं आहे चेक करा सांगा, बर बर ओके ना. म्हणजे इथं तुमच्या लक्षामध्ये काय येत आहे की तुम्ही जर फायनल आन्सर याचं ब घेतलं असेल किंवा मी जर फायनल घेतलं असेल तर ते करेक्ट असणार आहे आपलं. ओके ओके ओके, ठीक आहे, समोर जातो मी, आलं का लक्षामध्ये? ओके, चेक करा. बघा हा एकदम सिंपल पॉईंट होता किंवा समजा त्यांनी आपल्याला अनेक वचन द्यायचं करून द्यायचं सांगितलेलं आहे. इथं समजून घ्या, नक्कल या शब्दाचं जर बघितलं ना, नक्कल या शब्दाचं अनेक वचनी जर रूप जर बघितलं तर त्याचं नकल्या होतो, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. एकदम सिंपल होतं ते, इझी होतं. मी तुम्हाला म्हणेल की जो पोलीस भरतीचा पेपर इथं विचारला गेलेला आहे एकदम सिंपल होता बेटा, सर्वांना 90+ तिथं मार्क यायला पाहिजे. काही जण तिथं कमेंट करतात सर तुम्ही देऊन बघा ना, अरे भाऊ तो पेपरच तिथं एवढा सोपा होता एकदम. GS जर बघितलं तर कोणती नदी जे समजा पूर्ववाहिनी नाही पश्चिम वाहिनी आहे, कोणती नदी मोठी आहे, एकदम तिथं मी काय म्हणतो की GS जो आपण घेतलेला ना त्याच्या बाहेर तो गेलेला नाही आहे प्रश्न, बरोबर आहे. सगळ्यांना ते जमायलाच पाहिजे, ओके ना.
Okay okay sir, okay. हां, नकल्यातीत शब्द बघा, तो काय असेल माझ्यासाठी? अनेकवचनी असेल. त्याच्यानंतर चेक करा. त्याच्यानंतर प्रश्न जर बघितलं तर तुम्हाला दिसत आहे तो काय म्हणतो, चेक करून घ्या की तो मेवा पेवा नाही आहे बरं, इथं लक्षात ठेवा. पेढा देताना, पेढा पेढा आहे तो बेटा, पेढा. आता तुम्ही लागल्याच्या नंतर पेढा देणार ना, बरोबर आहे. पेढा देताना संदीप हसला. आता याच्यामध्ये काय विचारलं त्यांनी, देताना हा जो शब्द आहे की नाही खालीलपैकी कुठला शब्द आहे, तर तो त्याचा आन्सर काय जाणार, शब्दयोगी अव्यय आहे. तो काय असेल तिथं शब्दयोगी अव्यय, क नंबर त्याचा जाणार. पेढा देताना संदीप हसला, तर याच्यामधला देताना हा जो वर्ड आहे तो काय आहे असं विचारलं त्यांनी, तर लक्षात ठेवायचं ते शब्दयोगी अव्यय आहे. काय अडचण? ओके ओके ओके, लक्षात ठेवा इथं काय असेल त्याचं शब्दयोगी अव्यय. ओके, समोर जा तुम्ही. हां, इथं समजून घ्या, हा पॉईंट एक्सप्लेन करण्यासारखं वाटतो मला. काय दिलेलं आहे, मी पुस्तक वाचले असेल, मी पुस्तक वाचले असेल. आता बघा बेटा, तुम्हाला माहित आहे की तर आपल्याला जर बघितलं ना, आपल्याकडे तीन काळ आहे. एक जर बघितलं हा असेल माझ्यासाठी भूतकाळ, हा काय असेल माझ्यासाठी भूतकाळ. इथं जर बघितलं तर हा तुम्हाला दिसतो वर्तमान काळ, आणि इथं दिसतो आपल्याला काय की भविष्यकाळ, बरोबर आहे. आता इथं समजून घ्या काय म्हणायचं आहे. आपण असतो कुठं बेटा, आपण असतो वर्तमानामध्ये, बरोबर आहे. हा कार्यकर्ता कुठं आहे रे, वर्तमानामध्ये आहे, बरोबर आहे. पण हा काय म्हणत आहे की मी ती ॲक्शन केली असेल, म्हणजे त्याचं म्हणणं काय की मी पुस्तक वाचले असेल, वाचले असेल. काही जणांना वाटतं की ते भूतकाळ आहे सर, वाचले असेल. अरे वाचले असेल म्हणजे याचा अर्थ काय की आपण काय म्हणतो ना की बघा ना की मी हे केलं असणार, माझं लग्न झालं असणार, बरोबर आहे, माझं जेवण झालं असेल. याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ तो आहे कुठं प्रेझेंटमध्ये आहे, कुठं तो प्रेझेंटमध्ये. पण ही जे भविष्यामधली एखादी समजा क्रिया आहे ना, ही भविष्यामधली ही क्रिया याच्या डोळ्यानुसार तो काय म्हणत आहे की ही माझी ॲक्शन इथं झाली असेल, बरोबर आहे की नाही. मग तो जर म्हणत असेल की माझं पुस्तक मी पुस्तक काय वाचले असेल, वाचले असेल, याचा अर्थ काय होत आहे की त्याची जे क्रिया आहे ती भविष्यामध्ये काय झाली असेल, पूर्ण झाली असेल, कंप्लीट झाली असेल, बरोबर आहे की नाही. मग काही जण तिथं विचार करतात, म्हणजे 1 तारीख जर असेल आज, आपण म्हणूया 1 तारीख जर असेल आणि त्याचं जर 10 तारखेला लग्न असेल तर ते फोनवरच सांगत असतात आपलं 10 तारखेला लग्न झालं असेल. याचा अर्थ काय झालेलं आहे का नाही, पण तो कुठं बोलत आहे प्रेझेंटमध्ये, कधीचं तर 10 तारीखचं बोलत आहे. मग तो काय म्हणत आहे की माझं जे समजा आता एक्झाम आहे व 2 तारीखला, तर मी काय म्हणू की माझं पुस्तक 1 तारीखपर्यंत तिथं पुस्तक वाचणं झालं असेल. याचा अर्थ मला सांगा आजची 1 तारीख आहे का, तर नाही.
पण मी म्हणत आहे की 2 तारीखला माझा जर पेपर जर असेल तर मी म्हणेल की 1 तारीखला माझं पुस्तक वाचणं झालं असेल. याचा अर्थ मी आहे कुठं, तर आहे मी प्रेझेंटमध्ये, म्हणजेच कुठं आहे बेटा मी वर्तमानामध्ये. पण मी विचार कुठचा करत आहे, भविष्याचा, भविष्याचा विचार करत आहे. आणि ती ॲक्शन इथं माझ्या दृष्टिकोनातून ही ॲक्शन जी आहे समजा इथं कंप्लीट झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे असं तो विचार करत आहे. मग त्याचं जर आपण जर बघितलं, अपूर्ण म्हणजे तुम्हाला माहित आहे की चालू असतो. अपूर्ण म्हणजे काय रे, चालू भविष्यकाळ. चालू भविष्यकाळ असणार का तो? नाही. पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे आत्ता, बरोबर आहे. आत्ता ती ॲक्शन काय झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे, क्रिया काय झालेली आहे, कंप्लीट झाली आहे. मग मी जर म्हणत असं मी पुस्तक वाचलं आहे, बरोबर आहे की? वाचलं आहे म्हणजे काय, आत्ता, आता ती काय झाली, क्रिया कंप्लीट झाली. मग हा पण येणार नाही. त्याच्यानंतर चेक करा अपूर्ण भूतकाळ, भूतकाळाचा तर काही संबंध येत नाही कारण तो भविष्याबद्दल बोलत आहे. आणि लास्टमध्ये जर बघितलं पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय हे असेल, भविष्यकाळामध्ये ही ॲक्शन काय झाली असेल त्याची कंप्लीट झालेली आहे असं तो प्रेझेंटमध्ये म्हणजेच काय वर्तमानामध्ये काय करत आहे बेटा, विचार करत आहे. ठीक आहे. म्हणून याचं फायनल आन्सर जर बघितलं, फायनल आन्सर जाणार पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ कोणी कोणी तिथं टिक करून आलेलं आहे, चेक करा. ओके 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 ओके, ठीक आहे, चालते चालते. सिंपल होते बेटा, आपण जर बघितलं ना तर मराठीचे प्रश्न एकदम सिंपल होते. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं आहे बरं आपल्याला. आता बघा इथं जर चेक जर केलं तर तुम्हाला विचारलेलं आहे खालीलपैकी विशेष नामाचा कोणता गट बरोबर आहे. गट विचारलं त्याने, एक विचारलं का नाही, म्हणजे आपल्याला कोणतेही जर शब्द तिथं शब्द जर समजा किंवा आपण जर बघितलं प्रश्न तिथं जर सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्हाला त्याचं एक शब्द वाचून चालणार नाही, तर तुमचं त्याला गट पण माहीत असायला पाहिजे. आता काय म्हणतो ते चेक करून घ्या. काय म्हणत आहे की विशेष नामाचा कोणता गट आहे. बघा सोने तांबे साखर जर बघितला हा पण एक गट दिलेला आहे. कळप वर्ग समिती हा पण एक गट दिलेला आहे. नाशिक सह्याद्री अमय हे पण एक गट दिलेला आहे. राक्षस अपारा अप्सरा आहे ते अप्सरा, बरोबर आहे की नाही. आणि काय दिलेलं आहे देव, हे पण काय दिलेलं आहे, एक गट दिलेला आहे. तर आपण समजून घेऊ सोने तांबे साखर जर बघितलं तर याला आपण इंग्लिशमध्ये मटेरियल नाउन म्हणतो किंवा आपण म्हणतो याला पदार्थवाचक नाम, बरोबर आहे. हे काय असेल माझ्यासाठी पदार्थवाचक, इथं काय असेल बेटा हे पदार्थवाचक काय रे ते नाम आहे. पहिला पॉईंट तुम्हाला दिसतो पदार्थवाचक नामाचा, बरोबर आहे. सेकंड चेक करून घ्या तिथं काय म्हणतो तो. बघा कळप वर्ग आणि समिती जर बघितलं, कळप वर्ग आणि समिती जर चेक जर केलं आपण तर हे समूहवाचक नाम आहे. कारण की समिती जर बघितलं एक व्यक्तीची समिती असते का नाही. कळप जर बघितलं तर आपण म्हणतो हरणांचा कळप, त्याच्यानंतर हत्तींचा कळप जर बघितलं, बरोबर आहे की कळपानं ते येतात सगळेजण. मग असं जर बघितलं आपण तर याचा मिनिंग काय झाला, याचा मिनिंग झाला त्याच्यामध्ये एक येणार का नाही. मग इथं समजून घ्या कळप म्हणजे कळप असेल, समिती असेल, वर्ग. आता बघा वर्ग जर बघितलं वर्गामध्ये एकच विद्यार्थी असतो का नाही, तर इथं समजून घ्या की तो काय, तो समूह, समूहदर्शक काय रे तो शब्द आहे, तो काय असेल तिथं समूहदर्शक काय असणार शब्द असणार, कुठला कळप वर्ग आणि समिती. त्याच्यानंतर चेक करा ना राक्षस अप्सरा आणि देव जर बघितलं, आता बघा राक्षस जर बघितलं तर राक्षस देव जर बघितलं, बघा एक पॉईंट सांगतो तुम्हाला, विशेष नाम आणि सामान्य नाम. सामान्य नाम आणि काय असेल तिथं विशेष नाम, याला आपण कॉमन नाऊन पण म्हणत असतो. इथं समजून घ्या, सामान्य नाम जो आहे ना, जेव्हा आपण एखादा नाम उच्चारतो किंवा आपल्याला तो डोळ्यासमोर जे समजा अनेक त्याचे रूप दिसतात. मला सांगा, मी जर देव जर म्हटलं देव, तर एक नाही तुम्हाला अनेक देव दिसणार, म्हणजे शंकरजी दिसणार, त्याच्यानंतर कृष्ण भगवान दिसणार, त्याच्यानंतर मी काय म्हणतो तुमच्या डोळ्यासमोर अनेक देवचे काय ना चित्र येणार देव म्हटल्याच्या नंतर. मग मी जर म्हणत असेल झाड, तर हा पण काय झालं एक सामान्य काय झालं नामच झाला. मी म्हणत आहे देव, अनेक तुम्हाला देव दिसणार. मी म्हणत आहे राक्षस, अनेक राक्षस दिसणार, बरोबर आहे की नाही. मी जर मुलगा म्हणत असेल तर मुलगा तुम्हाला तिथं म्हणू शकतो आपण अनेक मुलं तिथं दिसणार, बरोबर आहे की. पण मी म्हटलं निलेश नावाचा मुलगा, मी म्हटलं की निमाचं झाड, बरोबर आहे, मी आंब्याचं झाड म्हणत आहे. त्याच्यानंतर राक्षस, एखाद्याचं राक्षसाचं नाव घेतलं आपण, देव, एखाद्या देवचं नाव घेतलं, तर याचा अर्थ काय झाला की तो विशेष व्यक्ती दिसतो, विशेष तो झाड दिसतो आपल्याला. मग लक्षात ठेवायचं तो माझ्यासाठी काय असणार विशेष नाम. पण राक्षस अप्सरा देव जर बघितलं तर हे काय झालं बेटा सामान्य नाम झाले, कारण की हे जेव्हा आपण उच्चारतो सामान्य नाम, हे जेव्हा आपण उच्चारतो तर आपल्याला काय होतं ना, तर अनेक चित्र आपल्या डोळ्यासमोर येतात. तर लक्षात ठेवायचं याला आपण काय म्हणणार सामान्य नाम, याला काय म्हणणार मी सामान्य नाम. पॉईंट कळालं का? हे लक्षात ठेवायचं, कॉमन नाम म्हणतो आपण त्याला. आता बघा नाशिक जर बघितलं, सह्याद्री जर बघितलं, अमय. आता मी जर म्हटलं शहर, शहर हे नाव काय, तर शहर हे नाव झाले सामान्य नाव. काय झालं तो शहर, नामान्य म्हणजे सामान्य नाम म्हणू शकतो. पण मी म्हटलं शहरमध्ये जर बघितलं मी अमरावती, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर नागपूर, मुंबई, पुणे, हे काय झाले ते शहरांचं नाव. म्हणजे तुम्हाला अमरावती शहर दिसेल, फक्त नाशिकच शहर दिसेल, फक्त नागपूरच शहर दिसेल. याचा अर्थ काय होत आहे, याचा अर्थ जेव्हा समजा तो शहर होता तर तो माझ्यासाठी कुठला नाव झाला बेटा, शहर होता तर तो काय झाला माझ्यासाठी सामान्य नाम झाला. पण शहराचं नाव जर असेल नाशिक आहे, आता बघा सह्याद्री पर्वत, पर्वत जर बघितलं पर्वत हे शहर झालं. मी म्हणतो पर्वत, पर्वत हे माझ्यासाठी काय असणार सांगा, पर्वत हे माझ्यासाठी काय असणार, काय असणार सामान्य नाम असणार. पर्वत काय असणार सामान्य, कारण की पर्वत जेव्हा मी बोलतो तर अनेक पर्वत तुमच्या डोळ्यासमोर दिसतात पर्वत, बरोबर आहे की. पण मी एखाद्या पर्वताचं विशेष म्हणजे त्याचं नाव घेतलं, जसं सह्याद्री नावाचा एक पर्वत आहे, रांग आहे ती, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण वरती जर बघितलं सातपुडा पर्वत रांग आहे, मग त्या पर्वत रांगाला काहीतरी नाव आहे की नाही. जसं मला सांगा मी मुलगा आहे, बरोबर आहे, हा काय झाला एक सामान्य नाम झाला. पण मी जर मला बरोबर आहे की एखादं एक नाव देत असेल तर तो काय जाणार विशेष होणार, तो काय होणार आहे माझ्यासाठी विशेष होणार. मग लक्षात ठेवा की शहर असेल तर तो माझ्यासाठी काय झालं बेटा सामान्य नाव. पण शहराचं नाव जर असेल नाशिक असेल, इथं काय दिलेलं आहे सह्याद्री पर्वत किंवा पर्वतरांगाचं नाव, आणि इथं काय दिलेलं आहे अमय, अमेय, एका मुलाचं नाव म्हणू शकतो आपण हे, बरोबर आहे. तर तो माझ्यासाठी काय होणार, तो होणार माझ्यासाठी विशेष नाम. म्हणून याचं फायनल आन्सर काय घेतलेलं आहे, फायनल आन्सर समजून घ्यायचं की नाशिक सह्याद्री अमय हे माझ्यासाठी काय विशेष नाम आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कळत आहे सर्वांना? ओके ओके ओके, येतं ना लक्षामध्ये? हां, काही अडचण आहे इथपर्यंत? तुम्ही काय टिक करून आले चेक करा. ओके ना, चला समोर जातो मग. काही प्रॉब्लेम नाही, कोणालाच काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, काही प्रॉब्लेम नसणे हीच मोठी प्रॉब्लेम आहे बरं आपल्यासाठी. आता बघा, तो या शब्दाची विभक्ती कोणती? तो या शब्दाची विभक्ती जर बघितली ना, तो या शब्दाची विभक्ती ही प्रथमा आहे, सर्वांनाच माहीत आहे. आपण तो ती ते म्हणतो ना, बरोबर आहे. याचा अर्थ काय झाला की तो हे माझ्यासाठी जर बघितलं तर आपण त्याला जर बघितलं तर कोणाच्या ठिकाणी ठेवत असतो, सब्जेक्टच्या किंवा आपण म्हणू शकतो कर्त्याच्या ठिकाणी, बरोबर आहे. कर्ता आहे तो प्रथमा, बरोबर आहे. आणि प्रथमा विभक्ती हे तुम्हाला माहित आहे की कर्ता दाखवते. आणि इथं लक्षात ठेवायचं की तो हे माझ्यासाठी काय असणार आहे, कर्ता आहे. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं त्याची विभक्ती कुठली आहे, प्रथमा विभक्ती आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचं. याचा आन्सर काय जाणार, प्रथमा. तुम्हाला लक्षात ठेवायचं की प्रथमा विभक्तीमध्ये ते येणार आहे. द्वितीय विभक्ती तुम्हाला माहित आहे कशासाठी आहे, तर कर्मासाठी आहे. त्याच्यानंतर चेक करा काय दिलेलं आहे. हां, 10 मुली या शब्दातील 10 हा शब्द कोणते विशेषण दाखवते. आता बघा, हे जर बघितलं तर हे सगळं विशेषण आहे, बरोबर आहे. गुणविशेषण, त्याच्यानंतर संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण, यापैकी नाही असं तुम्हाला दिलेलं आहे. आता मला सांगा 10 हे काय दिसते बेटा, याच्यामध्ये आकडा आहे, तुम्हाला नंबर दिसत आहे, तर 100% याचा आन्सर काय झालं जाणार, संख्या विशेषण. मुली या शब्दाबद्दल हा 10 जो शब्द दिलेला आहे तिथं तो विशेष माहिती देत आहे. विशेष म्हणजे काय, मी म्हटलं मुली, बरोबर आहे, तर हे काय झालं माझ्यासाठी नाम झालं. काय झालं तो नाम. पण नामाबद्दल अजून कोणीतरी माहिती देत आहे तर त्याला आपण काय म्हणतो, विशेष नाम. त्याला काय म्हणतो, किंवा विशेष नाम किंवा सॉरी विशेष नाम नाही, त्याला काय म्हणतो आपण, विशेषण म्हणतो. त्याला काय म्हणतो, विशेषण. आणि जो एखाद्या क्रियापदाबद्दल म्हणजे एखादी क्रिया आहे ती कशी घडत आहे, कुठे घडत आहे, केव्हा घडत आहे याच्याबद्दल जो एक्स्ट्रा माहिती देतो, जास्तीची माहिती देतो, त्याला आपण काय म्हणतो, क्रियाविशेषण. त्याला काय म्हणतो आपण, क्रियाविशेषण. आणि विशेषण म्हणजेच काय की जो नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती देत आहे, जास्तीची माहिती देत आहे, त्याला आपण काय म्हणत असतो, विशेषण म्हणत असतो. आता बघा मुली आहे पण किती आहे ते बेटा, 10 आहे. 10 शब्द काय करत आहे, याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती देत आहे, म्हणजे या नामाबद्दल तो काय करत आहे, जास्तीची माहिती देत आहे, त्याला आपण विशेषण तर म्हणणार. पण तो कोणता विशेषण आहे, गुण विशेषण आहे का, गुण आहे का ते नाही, बरोबर आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर गुण आहे का, नाही आहे तो, कारण की इथं जर बघितलं त्याच्यामध्ये संख्या दिसते आपल्याला, तर काय लक्षात ठेवणार आपण, संख्या विशेषण आहे बेटा. तो काय असणार माझ्यासाठी, संख्या विशेषण आहे. एकदम सिंपल सिंपल तिथे प्रश्न विचारले होते, ठीक आहे, जे आपल्याला सर्वांना तिथं जमायला पाहिजे होते, हे 100% लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. चला नेक्स्ट पॉईंट बघून घ्या. पाय धू तर म्हणे काय दिलेले तिथं? तोडे केवढ्याचे, बरोबर आहे. आता इथं ही जर बघितलं ही म्हण आहे, या मनचं अर्थ काय होतो ते लक्षात ठेवून घ्या. याचा अर्थ काय होतो तर आपण समजून घ्या, दुसऱ्याच्या दागिन्याची किंमत विचारणे हे चुकीचं आहे, ते त्याचा अर्थ तसं होणार नाही. दुसऱ्याच्या कामात विघ्न आणणे, बरोबर आहे, हे पण होणार नाही. आणि स्वतःचे काम सोडून नको त्या चौकशा करणे हे त्याचा आन्सर होणार. कारण की पाय धू म्हणत आहे त्याला, तर तो काय म्हणत तर म्हणणे तोंड केवड्याचे, बरोबर आहे. मग मला सांगा याचा अर्थ काय की त्याला जे काम म्हणणं म्हणजे करायचं आहे तो न करता तो काय करताय, दुसरं भलतंच काहीतरी करताय, स्वतःचे काम सोडून नको त्या चौकशी करणे. पॉईंट कळाला का? येते तुमच्या लक्षात? या मन हे खूप सोपे असतात, मनी जर बघितलं तर हे खूप सोपे असतात, ते सिंपल त्याचा अर्थ निघून जातो, कारण की आपण ते वारंवार वाचत असतो. चला, क्षणभंगूर गोष्ट, क्षणभंगूर गोष्ट यासाठी खालीलपैकी अलंकारिक शब्द कुठला? आता बघा क्षणभंगूर जर बघितला ना, जो क्षणामध्ये नष्ट होतो, जो काय होतो बेटा क्षणामध्ये नष्ट होतो, त्याला काय म्हटलं जातं क्षणभंगूर. पण तुम्हाला काय विचारलं त्यांनी, अलंकारिक शब्द विचारलेला आहे. बघा इन मिन 3.5, इन मिन 3.5 या क्षणभंगूरचा काय अर्थ आहे, काही जुळत नाही. त्याच्यानंतर जर बघितलं अडणीवरचा शंख, अडणीवरचा शंख पण त्याचा अर्थ नाही, त्याचा आन्सर आहे वळवावरचे काय पाणी. वळवावरचे पाणी जे आहे समजा तर ते क्षणभंगूर असतात, लगेच काय होतात, नष्ट होतात. त्याचा आन्सर काय जाणार, क नंबर, काय जाणार, अवकाळी येणार नाही ते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, काय येणार ते अळवावरचे काय पाणी, क्षणभंगूर गोष्ट जे लगेच काय होतोय नष्ट होते. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, मला वाटते इथं जर चेक जर केलं तर जे <clears throat> पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न होते 10 प्रश्न मराठीचे, ते आपण इथं काय केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे त्याचं, आणि ते कट टू कट तिथं विश्लेषण केलेलं आहे. त्याचा आपण म्हणू शकतो की आयोग किंवा समजा आपण पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते ॲन्सर याच पद्धतीने मी जे दिलेले आहे ते ॲन्सर आयोग देतील अशी अपेक्षा आहे आपल्याकडून. शेवटी काय होतं ना की कधी कधी आयोगच्या समोर आपल्याला जाता येत नाही, पण हे आपण आयोगाच्या समोर एक पोल टाकत आहे, म्हणजे त्याची ॲन्सर की याच्या अगोदरच आपली ॲन्सर की आपण तिथं देण्याचा प्रयत्न करत आहे. पण असो आपण म्हणू शकतो हे अंदाजित आपण म्हणू शकतो ॲन्सर की आपली, पण हे मी म्हणेल तुम्हाला कट टू कट आहे, हेच त्याचा ॲन्सर देणार आहे आयोग. बरोबर, तुम्ही जर हे सोडवलं असेल तर तुम्हाला अंदाज आला असेल की माझा स्कोर जे आहे कुठपर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, इथं 10 प्रश्न विचारले होते जे आपण इथं सॉल्व्ह केलेलं आहे. काही अडचण आहे का बेटा, सांगा मला, कमेंट करा. हां ठीक आहे, इथं आपण थांबणार आहे. आपली मित्रांनो एक बॅच येत आहे, तुम्हाला माहीत असेल की ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपामध्ये आहे, हायब्रिड बॅच आहे. एकदम सिम्पल वे मी तिथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, एकदम फास्टमध्ये. इथं जर बघितलं 3 तारीखला ती बॅच येणार आहे. 3 कुठली तर 3 फेब्रुवारीला, ज्यांचं आपण म्हणू शकतो समोरच्या पोलीस भरतीची तयारी करायची आहे ज्यांना, बरोबर आहे की, त्यांच्यासाठी ही बॅच खूप अतिशय महत्त्वाची आहे. 3 फेब्रुवारीला लक्षात ठेवायचं, 3 फेब्रुवारीला ही बॅच जी आहे समजा ऑनलाईन, बरोबर आहे, ऑनलाईन प्लस ऑफलाईन स्वरूपामध्ये असणार आहे.
ऑफलाईन स्वरूपामध्ये असणार आहे ही बॅच, बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जर बघितलं या बॅचची फी फक्त 2999 रुपये आहे. आणि इथे जर बघितलं तर सर्व विषय त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, कंप्लीट करणार आहे. ही बॅच इव्हिनिंगला असणार आहे, ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे, म्हणजे तुम्ही कधी तो व्हिडिओ बघू शकता. आणि ही महाराष्ट्रातून की आपण म्हणू शकतो अमरावतीतून ही पहिल्यांदा असं कोणीतरी उपक्रम केलेला आहे की पोलीस भरतीसाठी तुम्हाला माहीत आहे की पोलीस भरतीची तयारी करणारा विद्यार्थीच कुठेतरी पोलीस भरतीचे क्लास घ्यायला लागलेला आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला सगळे तज्ज्ञ फॅकल्टी दिसेल. त्याच्यामध्ये अंकुश अब्रुक सर आहे, ज्यांनी राज्यसेवा कंबाईन वगैरेचे भरपूर तिथं मेन्स दिलेले आहेत. ते सर आपल्याला काय घेणार आहे तिथं, तर सामान्य ज्ञान शिकवणार आहे. त्याच्यानंतर मी स्वतः, बरोबर आहे की नाही, MPC आणि आपण म्हणू शकतो कंबाईनचा मला बऱ्याचपैकी अनुभव आहे तिथं, ठीक आहे. तिथं जर चेक जर केलं तर मी तुम्हाला मराठी हा विषय तिथं शिकवणार आहे. आणि अंकुश अनिलकर सर, ज्यांना आपण म्हणू शकतो मॅथ रिझनिंगचा तज्ज्ञ म्हटलं जाते, एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला कसं ॲन्सर काढायचं ट्रिकच्या स्वरूपामध्ये, तर ते सर तुम्हाला सगळं तिथे डिटेलमध्ये मॅथ आणि रिझनिंग शिकवणार आहे. म्हणजे 3 विषयासाठी एकदम तज्ज्ञ फॅकल्टी तिथं आपण आणलेले आहे. आणि ही बॅच, ठीक आहे, 3 फेब्रुवारीपासून चालू होत आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर याची फी फक्त 2999 रुपये आहे. आणि ही बॅच तुम्हाला कुठं उपलब्ध होईल तर हे तुम्हाला दिसत आहे NAYAK ACADEMYचे. NAYAK ACADEMYचा हा तुम्हाला लोगो, म्हणजे हा लोगो तुम्ही चेक करून घ्या. प्ले स्टोअरवर जर बघितलं तर NAYAK ACADEMYचा ॲप आहे, ते डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसेल की ही बॅच दिसेल, ठीक आहे. त्या बॅचचं नाव जर बघितलं तर यलगार आपण म्हणू शकतो पोलीस भरती बॅच आहे ती, ठीक आहे, यलगार, बरोबर आहे. आव्हान करत आहे की तुम्हाला जे समजा तुमच्या क्षेत्रामध्ये तुमच्या घरासाठी, ठीक आहे, तुमच्या गावासाठी तुम्हाला एक दिवस काय बनवायचं आहे, नायक बनवायचं आहे. हेच आपलं अकॅडमीचं काय मोटो आहे, ठीक आहे. इथं आपण थांबणार आहे बेटा, काही अडचण जर असेल तर मला कमेंट करा, नाही तर काय करू आपण इथं थांबणार आहे. ओके, चलो, ओके सर, ओके, ठीक आहे, इथं थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.